खालीलपैकी कोणता प्राणी हा हडप्पा संस्कृतीमधील मुद्रावर आढळत नाही? तर कोणता प्राणी आढळत नाही? तर गाय. लक्षात ठेवा बघा, या ठिकाणी गाय हा आपल्याला हडप्पा संस्कृतीमधील मुद्रावर आढळत नाही. नेक्स्ट बघा, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली जाते? तर आपल्याला माहित पाहिजे टंगस्टन. लक्षात ठेवा, विजेच्या दिव्यामध्ये टंगस्टनची धातूची तार वापरली जाते. आणि जे काय आपली इस्त्री असते बघा, इस्त्री, त्याच्यानंतर जे काही गॅस शेगड्या नाही आपल्या इलेक्ट्रिक शेगड्या, याच्यामध्ये कोणतं असतं बघा, नायक्रोम असतं बघा. लक्षात ठेवायचं, यातला फरक आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, नायक्रोम. हे दोन्ही पण पॉईंट खूप महत्वाचे आहेत पहा. नेक्स्ट बघा, रक्तामधील कोणता घटक वाढल्यामुळे हृदयरोग होण्याची या ठिकाणी शक्यता वाढते? रक्तातील कोणता घटक वाढल्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता या ठिकाणी वाढते? तर कोलेस्ट्रॉल, ऑप्शन क्रमांक 4, कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे बघा हृदयरोग होण्याची शक्यता वाढत असते. ज्यावेळेस एखादी वस्तू पृथ्वीकडे ओढली जाते तेव्हा त्या वस्तूवर कोणत्या बलाची क्रिया होत असते? तर गुरुत्वीय बल. लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस एखादी वस्तू पृथ्वीकडे ओढली जाते त्यावेळेस बघा गुरुत्वीय बलाची क्रिया होत असते. कोणत्या? गुरुत्वीय बलाची क्रिया होत असते पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, सोडियम बायकार्बोनेटला कोणत्या नावाने ओळखलं जातं? काय? सोडियम बायकार्बोनेटला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर खाण्याचा सोडा. लक्षात ठेवायचं आहे, खाण्याचा सोडा म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ कोठे आहे? तर महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 नाशिक या ठिकाणी बघा महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ आपल्याला पाहायला मिळते. कुठं? नाशिक या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या गीताचे गीतकार कोण आहेत? या गीताचे गीतकार कोण आहेत? याचा करेक्ट आन्सर बघा मोहम्मद इक्बाल. कोण आहेत पहा, मोहम्मद इक्बाल.
या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी सुद्धा जागा आहेत आणि यासाठी बघा आपण जबरदस्त नोट्स घेऊन आलेलो आहे बघा IBPS पॅटर्ननुसार. ह्या नोट्स तुम्हाला फक्त 149 रुपयाला मिळणार आहेत. आपल्याला 149 रुपये हा जो काही नंबर दिसतोय आपला 8275558283, फोनपे किंवा गुगल पेला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लवकरात लवकर घ्या, कारण की मी नोटची किंमत पुन्हा वाढवणार आहे, कारण की ह्याच नोट्स बघा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला महागमध्ये विकल्या जाणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायच्या आहेत पहा. फक्त 20 विद्यार्थ्यांसाठीच 149 रुपयाला आहे. जे पटपट घेईन बघा त्यांना याचा लगेच लाभ होईल, किंवा हा QR code scan करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी नोट्स घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण त्याचप्रकारे सगळं काही मिळणार आहे पहा. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत IBPS पॅटर्ननुसार. ऑफर ही मर्यादित काळासाठी असणार आहेत आणि ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जातील. या नंबरला 149 रुपये आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि त्वरित आपल्याला ह्या नोट्स लगेच मिळून जातील बघा. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत, लवकरात लवकर घ्यायच्यात बघा. टायमाला आपण आता तुम्ही पेपर चालू होतील नंतर पेपर झाल्यानंतर तुम्ही म्हणता आधी घेतले असते तर परवडलं असतं, कारण की ज्यावेळेस पेपर चालू होतो त्यावेळेस घेऊन उपयोग नाही. ज्यावेळेस आत्ता शांततेचा काळ आहे, आत्ता आपल्याला या ठिकाणी घाम गाळायचा आहे, आत्ता मेहनत करायची आणि आता जर नोट्स वाचले चांगल्या प्रकारे, कारण की पेपरमध्ये काय येतं हे सगळं या ठिकाणी ॲनालिसिस करून आपण ह्या नोट्स बनवले आहेत. पहा, अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी नोट्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्न भेटणार आहेत, चालू घडामोडी भेटणार आहे, मराठी व्याकरण सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत, त्यामुळे लगेच आपल्याला घ्यायच्या आहेत. काय करायचं बघा, हा जो काही नंबर आहे किंवा हा QR code आहे याला तुम्हाला स्कॅन करून 149 पाठवायचे आहेत आणि याच नंबरला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि लगेच नोट्स मिळून जातील.
बघा, लक्षात ठेवायचं आहे 6 वर्ष. नेक्स्ट आहे पहा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण आहेत? राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण आहेत? तर उपराष्ट्रपती असतात. बघा, लक्षात ठेवायचं आहे, उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. अस्पृश्यता निवारणासाठी संबंधित भारतीय राज्यघटनेमधील कोणतं कलम आहे? तर कलम 17 बघा या ठिकाणी अस्पृश्यता निवारणासाठी बघा अतिशय महत्त्वाचं कलम आहे. कोणतं? कलम 17. राष्ट्रीय युवक दिन कधी असतो? राष्ट्रीय युवक दिन कधी असतो? तर 12 जानेवारीला बघा या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर बघा कधी असतो? 12 जानेवारीला राष्ट्रीय युवक दिन असतो. आणि या दिवशी काय असतं बघा, स्वामी विवेकानंद, लक्षात ठेवायचंय, स्वामी विवेकानंद यांची काय असते बघा जयंती असते, लक्षात ठेवायचंय. राम गणेश गडकरी यांचं नाटक कोणतं आहे? राम गणेश गडकरी यांचं नाटक कोणतं आहे बघा, तर राजसन्यास, त्याच्यानंतर वेड्यांचा बाजार, प्रेमसन्यास, हे काय आहेत बघा वरीलपैकी सर्व काय आहेत बघा राम गणेश गडकरी यांचे नाटकं आहेत. वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले आहे? तर कोणी बांधलेले बघा, कृष्ण पायला, लक्षात ठेवायचे कृष्ण पायला. पुढचा प्रश्न आहे पहा, अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाचे चित्र आढळतात? अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने तर जातक कथा कशाचे चित्र आढळतात? जातक कथा. नेक्स्ट आहे पहा, सिंधू नदीचा उगम कोठे होतो? काय प्रश्न आहे, सिंधू नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर कैलास मानस सरोवर. कुठे होतं बघा, कैलास मानस सरोवर या ठिकाणी होतो. नंतर आहे बघा, मोहम्मद बिन तुगलकने देवगिरीचे नामकरण काय केलं? तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्याला काय करायचं आहे बघा, सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे बघा. आणि हा व्हिडिओ कमीत कमी आपल्या 5 व्हॉट्सअप ग्रुपच्या मित्रांना किंवा व्हॉट्सअप ग्रुपला सेंड करायचा आहे, जेणेकरून सर्वांना फायदा होईल. आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून घ्या. लाईक केलं कळतं माझी मेहनत 100% काम करते. तर बघा, मोहम्मद बिन तुगलकाने देवगिरीचं नामकरण काय केलं? तर काय केलं बघा, दौलताबाद असं केलं. लक्षात ठेवायचं, ऑप्शन क्रमांक 4 दौलताबाद. नेक्स्ट आहे पहा, दिल्ली येथे असणारा कुतुब मिनार कोणी बांधला? दिल्ली या ठिकाणी असणारा कुतुब मिनार कोणी बांधला? तर कुतुबवरून बघा कुतुबुद्दीन ऐबकनीच बांधला. लक्षात ठेवायचंय, कुतुब मिनार कुतुबुद्दीन ऐबकनी बांधलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणता रोग झाल्यास पोटाच्या उजव्या बाजूस दुखतं? कोणता रोग झाल्यास पोटाच्या उजव्या बाजूस दुखतं? तर नेफ्रायटिस. लक्षात ठेवायचं, हा रोग झाल्यास पोटाच्या काय होतं? उजव्या बाजूला दुखत असतं. नेक्स्ट पहा, जागतिक रक्तदान दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक रक्तदान दिन केव्हा साजरा केला जातो? तर लक्षात ठेवायचं आहे 14 जून. लक्षात ठेवा, 14 जूनला हा साजरा केला जातो जागतिक रक्तदान दिन. समतोल आहारामध्ये किंवा संतुलित आहारामध्ये टिंबटिंब असे प्रमाण असतं. तर बघा मेद हे 10 ते 15% असतं, बरोबर आहे. प्रथिने म्हणजे प्रोटीन्स असतील बघा 20 ते 30%, बरोबर. म्हणजे असा आपला आहार ठेवला पाहिजे ना आपण. पिष्टमय पदार्थ बघा 50 ते 70% असले पाहिजे, हे सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे समतोल आहार वरीलपैकी सर्व आपल्या या ठिकाणी बरोबर होईल समतोल आहारामध्ये बघा. पुढचा प्रश्न आहे, त्वरित ऊर्जेसाठी खेळाडू कशाचा वापर करतात? तर ग्लुकोजचा या ठिकाणी त्वरित ऊर्जा मिळण्यासाठी बघा वापर करतात. कशाचा? ग्लुकोज. नेक्स्ट बघा, दुधामध्ये कोणती शर्करा असते? तर दुधामध्ये असतं बघा लॅक्टोज. लक्षात ठेवायचं आहे, दुधामध्ये लॅक्टोज हे शर्करा असतं. नेक्स्ट बघा, कार्ल मार्क्स हा कोणत्या देशातील विचारवंत होता? कार्ल मार्क्स कोणत्या देशामधील विचारवंत होता? तर ऑप्शन क्रमांक 1 हा जर्मन विचारवंत होता बघा. नेक्स्ट बघा, आनंदवन या आश्रमाची स्थापना कोणी केली? आनंदवन या आश्रमाची स्थापना कोणी केली? तर बाबा आमटे. लक्षात ठेवायचं बघा, बाबा आमटे यांनी बघा आनंदवन आश्रमाची स्थापना केलेली आहे. आर्याचा आद्य ग्रंथ कोणता आहे बघा? आर्याचा आद्य ग्रंथ कोणता आहे? तर ऋग्वेद. लक्षात ठेवायचंय बघा आपल्याला, आर्याचा आद्य ग्रंथ कोणता आहे बघा? ऋग्वेद हा आहे. 1857च्या लढ्यामधील नेतृत्वाविषयी चुकीची जोडी या ठिकाणी कोणती आहे? तर बघा पहिलीच जोडी या ठिकाणी चुकीची बघा, रोहिलखंड कुंवर सिंग. बाकी बघा खानदेश, त्याच्यानंतर काजी सिंग, सातपुडा शंकर शाह, कानपूर नानासाहेब पेशवे व तात्या टोपे हे सगळे बरोबर आहेत. नेक्स्ट पहा, तत्कालीन कोणत्या पंतप्रधानाच्या काळामध्ये ब्रिटिश पार्लमेंटने भारताविषयी कायदा आहे जो काही मग कायदा बघा तो मंजूर केला? त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड पीट. लक्षात ठेवायचं आहे, लॉर्ड पीटने 1784 मध्ये हा जो काही कायदा आहे बघा हा मंजूर केलेला आहे. नेक्स्ट पहा, भारतामध्ये नियमितपणे किती वर्षांनी जनगणना असते? तर याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 1 10. लक्षात ठेवायचं आहे, 10 वर्षांनी जनगणना असते.
भारतामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? भारतामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? तर अप्रत्यक्ष प्रकारची भारतामध्ये काय बघा आपल्या लोकशाही बघा, लक्षात ठेवायचंय अप्रत्यक्ष, लक्षात ठेवायचं अप्रत्यक्ष. नेक्स्ट आहे पहा, मराठीचे आद्य कवी कोणास म्हटलं जातं? आपल्या मराठीचे आद्य कवी असं कोणास म्हटलं जातं? तर मुकुंदराज. लक्षात ठेवायचं, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मुकुंदराज यांना बघा मराठीचे काय म्हटलं जातं? आद्य कवी असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, मुकुंदराज. लीळा चरित्र हे कोणाचं आहे? बाळ कोल्हटकर, राम नगरकर, रामनाथ गडकर की यापैकी नाही? तर लीळा चरित्र बघा यापैकी नाही, लक्षात ठेवायचं आहे. लीळा चरित्र कोणाचं आहे बघा? माहीम भटचं आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे, माहीम भट यांचं आहे. नाव काय बघा? मुरलीधर, मुरलीधर देवीदास आमटे. पुढचा प्रश्न आहे पहा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? काय प्रश्न आहे बघा, ययाती. तर ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत बघा? वि स खांडेकर. लक्षात ठेवायचं बघा, वि स खांडेकर ययाती या कादंबरीचे लेखक आहेत. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर सर्वांना माहिती आहे, नागपूर आपल्या महाराष्ट्राची काय बघा उपराजधानी कोणती? नागपूर. महाराष्ट्रामध्ये मोनोरेल ही कोणत्या शहरामध्ये चालू आहे? मोनोरेल, त्याचं बरोबर उत्तर बघा मुंबई या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर बघा, ऑप्शन क्रमांक 1 मुंबई या ठिकाणी मोनोरेल आपल्याला पाहायला मिळते. पुणे सातारा महामार्गावर कोणता घाट लागतो? पुणे सातारा महामार्गावर कोणता घाट लागतो? तर खंबाटकी. लक्षात ठेवायचं आहे, खंबाटकी हा पुणे सातारा महामार्गावर घाट लागत असतो. अणुशक्ती आयोगाची स्थापना कधी झाली? काय प्रश्न आहे बघा, अणुशक्ती. तर अणुशक्ती आयोगाची जी काही स्थापना आहे ही 1948 ला झाली. पहा कधी? 1948 ला अणुशक्ती आयोगाची स्थापना झालेली आहे. ऑपरेशन बघा, ऑपरेशनच्या वेळी बेशुद्धीसाठी कोणतं औषध वापरलं जातं? तर ऑपरेशनच्या वेळी बेशुद्धीसाठी ऑप्शन क्रमांक 2 पेथोडिन. लक्षात ठेवायचं बघा, पेथोडिन हे औषध वापरलं जातं. खालीलपैकी कोणता रक्तगट हा तुरळक आहे? तर लक्षात ठेवायचं आहे तुरळक, तर ऑप्शन क्रमांक 2 AB लक्षात ठेवायचं बघा, हा जो काय रक्तगट आहे हा कसा आहे बघा, एकदम तुरळक आहे. नेक्स्ट पहा, क्षकिरण तपासणीमध्ये बेरियमचा द्रव प्यावयास देतात. तर बघा क्षकिरण म्हणजे एक्सरे काढण्यासाठी जे काही बेरियम आहे बघा त्याचा द्रव प्यायला देतात. तर का देतात पहा, तर बघा शरीरामधील जे काही मृत आतड्यांचे छायाचित्र यावे म्हणून बघा हा दिला जातो. लक्षात ठेवायचं म्हणून दिला जातो. नेक्स्ट पहा, पित्तरस कोणत्या ठिकाणी साठवला जातो? काय प्रश्न आहे बघा, पित्तरस. तर पित्तरस बघा कुठं साठवला जातो? तर पित्ताशयामध्येच. लक्षात ठेवायचं बघा, पित्ताशयामध्येच पित्तरस हा साठवला जातो. नेक्स्ट पहा, मुलकी नोकरशाहीची निर्मिती भारतामध्ये सर्वप्रथम कोणी केली? कोणती? मुलकी.
लॉर्ड बेंटिंक, डलहौसी का कार्नवालिस का हेस्टिंग्स? त्याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 लॉर्ड कार्नवालिस. लक्षात ठेवायचं आहे लॉर्ड कार्नवालिस. नेक्स्ट पहा, कोणाच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या विधी समितीने कायद्याची संहिता तयार केली? कायद्याची संहिता तयार केली तर ऑप्शन क्रमांक 2 लॉर्ड मॅकाले. लक्षात ठेवा लॉर्ड मॅकाले. नेक्स्ट पहा, मुंबईमध्ये पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? मुंबईमध्ये पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? तर बघा कावसजी नानाभाई. लक्षात ठेवा कावसजी नानाभाई यांनी. एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगालची स्थापना कोणी केली? कोणी केली बघा सर विल्यम जोन्सने केली. बघा सर विल्यम जोन्सने याची स्थापना केलेली आहे. परभणी जिल्ह्याची निर्मिती निजामाच्या कोणत्या प्रशासनाने केली होती? तर कोणी केली होती बघा ऑप्शन क्रमांक 3 बघा सलारगंज. लक्षात ठेवायचं सलारगंजने केली होती. भारतीय राज्यघटना कोणत्या तारखेस अंमलात आली? बघा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 3 26 जानेवारी 1950 ला बघा भारतीय राज्यघटना. लक्षात ठेवा भारतीय राज्यघटना अंमलात आली होती. भारतीय संविधानामध्ये संघ लोकसेवा आयोगासाठी कोणत्या कलमानुसार करण्यात आली आहे? बघा ती जे काही तरतूद आहे त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 कलम 315. लक्षात ठेवा कलम 315 आपलं करेक्ट आन्सर आहे. भारतीय घटना समितीचे कायदेशीर सल्लागार कोण होते? कायदेशीर सल्लागार कोण होते? तर BN राव. लक्षात ठेवा BN राव हे कायदेशीर सल्लागार होते. वि स खांडेकर खालीलपैकी यांचं साहित्य कोणतं आहे? तर लक्षात ठेवा दोन ध्रुव हे सुद्धा साहित्य त्यांचं, ययाती सुद्धा आहे बघा, उल्का सुद्धा आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल बघा. हे सगळे या ठिकाणी यांचे साहित्य आहेत. नागासाकी दिन केव्हा साजरा केला जातो? कोणता नागासाकी दिन? तर 9 ऑगस्टला या ठिकाणी नागासाकी दिवस असतो पहा. मंगळ ग्रहास टिंबटिंब असं सुद्धा म्हणतात. मंगळ ग्रहास टिंबटिंब म्हणतात. तर लाल ग्रह म्हणून सुद्धा या ठिकाणी त्यांना ओळखलं जातं, लाल ग्रह. नेक्स्ट बघा, सूर्यापासून मिळणारी ऊर्जा ही खालीलपैकी कोणत्या कारणाने होते? तर बघा अणूंच्या केंद्राचं एकत्रीकरण करून बघा या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट बघा, देशातील पहिल्या आधार कार्ड धारक महिलेचं नाव काय आहे? तर रंजना सोनवणे.